हा, ऍक्टिव्हिटी करण्यास सगळे तयार आहेत का? आता तुम्हाला काय दिलेत रे आपण? पानं दिलेत आणि पानावर काय केलं रे आपण? गोल गोल काढलंय. कुणाच्या पानावर किती तर त्यांनी आपले अकाउंट करायचं, मोजायचं सगळ्यांनी. रेडी का? हा, चल खुशी, सांग तुझ्या पानावर किती गोल आहे तर मोजायचे, तिथं मोजायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
शाबास, व्हेरी गुड, क्लॅप करा त्यासाठी. छान. प्रणिती, मोज तुझा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
व्हेरी गुड, क्लॅप करा. छान. हा, सई, मोज तुझा.
1, 2, 3, 4, 5.
व्हेरी गुड, क्लॅप करा सईसाठी. छान. समू, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
व्हेरी गुड, क्लॅप करा समूसाठी. क्रांती, मोज.
1, 2, 3, 4.
व्हेरी गुड, क्लॅप करा क्रांतीसाठी. हा, चल गौरी, तुझं मोज किती?
2, 3.
हा, 3. क्लॅप करा गौरीसाठी, क्लॅप करा. हा, अनन्या, मोज तुझा.
1, 2, 3, 4, 5, 6.
किती इथं बॉल बॉल मोजायचे ते गोल किती इथं? नीट बोट ठेवून मोज. किती इथं? हा, चला अरे तुझं मोज.
1, 2, 3, 4.
नीट नीट मोजायचं. बोट ठेव, बोट ठेव, त्या गोलवर बोट ठेव. हा, म्हण एक.
1, 2, 3.
हा. 3. व्हेरी गुड, क्लॅप करा आर्यासाठी. छान. मयुरी, मोज तुझं. मोठ्याने म्हण.
1, 3, 2, 2, 4,
2. हा. नीट नीट मोज. 1, 2. हा, म्हण मोठ्याने. 1. हा हा, म्हण.
1,
हा, चल प्रथमेश, मोज तुझं. मोजा. खाली ठेव, खाली ठेव.
खाली ठेव.
हा, म्हण एक. हा, किती इथं? हा, चल तुझं मोज आदर्श. किती तो बॉल त्याच्यावर म्हण.
1, 2, 3, 4.
हा. हा. हा, रेडी का? आता तुम्हाला खेळणी दिलंय. काय दिलंय? खेळणी. आता खेळणीमधून ना आपल्याला मोजमाप शिकायचंय. काय शिकायचंय? एक. हा, मोजमाप शिकायचंय. आता सगळ्यांनी आपल्या आपल्याजवळ किती बॉल, किती भांडी, किती रिंग, किती बॉटल दिल्यात ते मोजून दाखवायचं. हा, चला पहिला नंबर खुशी.
1, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा. व्हेरी गुड, क्लॅप करा खुशीसाठी. हां, चल प्रणिती, मोज तुझं.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा.
हां. आणि ती एक. हां, सात. किती इथं? सात. व्हेरी गुड, क्लॅप करा प्रणितीसाठी. छान. आता सई, सांग, तुझ्याजवळ किती बॉटल आहे इथं?
एक.
हां.
एक.
पडून दे. हां.
दोन.
हां.
तीन.
व्हेरी गुड, क्लॅप करा सईसाठी. छान. हां, समू, मोज.
एक, दोन, तीन.
किती पात्र आहे तुझ्याजवळ?
तीन.
हां, क्रांती, सांग, तुझ्याजवळ किती रिंग आहेत?
एक, दोन, तीन.
व्हेरी गुड, क्लॅप करा क्रांतीसाठी. छान. संजीवनी, तुझ्याजवळ किती बॉल आहेत दाखव बाई.
दोन.
मोज मोज, एक दोन असं मोज. किती इथं? किती बॉल आहेत? किती? दोन. व्हेरी गुड, क्लॅप करा संजीवनीसाठी. आणि शरण्या, तुझ्याजवळ किती पात्र आहेत बाई? किती इथं? दोन. व्हेरी गुड आहे. बाकीची बोलू नका. दोन. प्राजक्ता, तुझ्याजवळ किती पात्र आहेत बाई? दोन. व्हेरी गुड, प्राजक्तासाठी क्लॅप करा. हां, चल आदर्श, तुझ्याजवळ किती बॉल आहे? एक. दाखव. शाबास. प्रथमेश, तुझ्याजवळ किती बॉल आहेत दाखव. किती?
दोन.
दोन. व्हेरी गुड. हां, तिथंच बस. हां, मयुरी, ए बोलू नका बाकीचे. मयुरी, सांग बॉल किती? किती? मोज नीट. हां, दोन. किती इथं? दोन. हां, चल आर्या, मोज तुझे बॉल किती. ए ए, फेकती कशाला ग? हां हां, व्हेरी गुड, क्लॅप करा आर्यासाठी. छान. हां, सांग अनन्या, तुझ्याजवळ किती बॉल आहेत? किती बॉल आहेत? हा गौरी, सांग, तुझ्याजवळ किती बॉल आहेत? किती इथं? मोजा. एक. हां, मोज. किती बॉल आहेत तुझ्याजवळ? हां, किती बॉल आहेत? दोन. शाबास. व्हेरी क्लॅप करा गौरीसाठी. छान.